प्रतिभा, आतापर्यंत आग लावलेली आहेस का विझवलेली आहेस?
तुम्हाला काय मी आग लावला नाही वाटली?
अरे बाबा, I am just asking.
मग असंच का प्रश्न? आग.
टाकीला उचलून घेतलं. काल
म्हणजे?
How dare you? नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? गणपती आपल्या घरामध्ये 10 दिवसाचे आहेत आणि त्या गणपती बाप्पाचं दर्शन घेताना आपल्या घरी आपले फॅन येत असतात, आपले फॅमिली मेंबर येत असतात. त्याच्यामुळे आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही गेम खेळतो आणि जो गेम जिंकतो त्याला आम्ही आमच्याकडून छोटीशी भेटवस्तू देतो. एवढे तुम्ही गेम बघितले असेल ते सगळे लेडीज होते, पण आज आमच्या घरी सगळे मुलं आलेले आहेत, तर त्याच्यामुळे आम्ही मुलांबरोबर एक छोटासा गेम खेळतोय. ह्या फुग्याने हा
मराठीत फुकट बोलतो.
रोक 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 रोक. हा, जो तुम्ही हात में ह्यानी ज्या हातामध्ये बलून पकडलाय ना, त्या बलूनने याला मेणबत्ती विझवायची आहे. मेणबत्ती विझली म्हणजे हा जिंकला आणि फुगा फुटला म्हणजे हा फुटला समजायचा, म्हणजे हा हरला. आता आपण गेम स्टार्ट करू याच्याकडून. तुला गेम समजला? हा, चल स्टार्ट कर.
क्या ट्राय तो कर.
क्या कर रहा है तू? तेरे को मैं क्या बोला?
वाचलो.
क्या गया तूने? क्या किया तूने? तेरे को मैं क्या बोला? मैं क्या बोला तेरे को? <laughs> कुछ नहीं, ऐसा कोई गेम है, टेंशन मत ले, अपना मजाक कर रहा.
क्या हुआ है?
Hello mic, hello.
हिशोबाने तुम्ही हेच बोलला होता की एक ह्याच्याने करायचं.
पण फुगा जिवंत राहिला पाहिजे. हो मॅडम, फुगा आहे ना, फुगा, बलून, बबारा, तो जिवंत राहिला पाहिजे. बलूनने मारायचा पण तो बलून फुटला नाही पाहिजे, पण हा विजला पाहिजे असं.
अच्छा, काय पण करू शकतो.
पण असं असं करायचं असतं तुम्ही
हा, समजलं काय? त्याने एका ह्याच्यामध्ये दोन्ही पण मारले, फुगा पण फोडला आणि ते मेणबत्ती तर विजायचीच होती. तू टेन्शन, नाराज हुआ तू? ये गेम है भाई, तू नाराज मत होना. तू हार गया तो तेरा भाई है सग्गा, वो जीतेगा, बराबर कि नहीं? टीम स्पिरिट. एक मिनट, एक फुगा फूट जाएगा इसलिए तेरे को डर है ना? फुगा क्या जान से ज्यादा है क्या उसके? उसके लिए 10 फुगा कुर्बान. चल आ जाओ भाई. देखा, ये जो मोमबत्ती है वो बुझनी चाहिए, लेकिन फुग्गा फूटना हाँ चले आराम से.
नहीं चाहिए.
आवाज क्या कर रहे हो तुम लोग? जरा भी थोड़ा एफर्ट नहीं लगा रहे यार इस बात में. क्या कर रहे हो तू? तेरे को क्या बोला मैं?
अरे ऐसा ऐसा करके करने का.
क्या बोला तेरे को? फुगा फूटना नहीं चाहिए बोला था मैं.
क्या बोला मैं? फुगा फुटना नहीं चाहिए. ठीक है चलो, ऐसा कुछ नहीं. मैं पहले ही बोला था फुगा क्या तेरे जान से ज्यादा नहीं है, तो गेम खेल रहे हैं अपन. नर्वस क्यों हो रहा है तू?
डर गया, डर गया.
हाँ डर मत, तू बोला ना मेरे को कि मेरे को वीडियो बनाना है, वीडियो बनाना है, तो बना लिया. ओके.
असं कर.
काकी, तुम्हाला वाटतं फोडाल तुम्ही?
हो, मी म्हणजे प्रयत्न करणार.
पण काकी, हे काय काकांचं डोकं नाही फोडायला, लक्षात ठेवा तुम्हाला.
मला माहित आहे, डोकं असेल तर मी बांबू घेऊन फोडणार.
ओ my God, what answer काकीचा.
त्याला पण
ठीक आहे चला, पण हे बांबूने नाही, आपल्याला फुग्याने फोडायचे मेणबत्ती.
म्हणजे काय? ओके.
ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला असं वाटलं असेल की ह्याच्यामध्ये बलून कोण आहे, तर बलून ह्याच्या हातात आहे. आणि हा आमचा
ओम ओम ओम.
ओम भाऊ आहे. ओम भाऊ, तुला कळलं ना काय करायचंय?
चला चला, come on come on come on.
हा फुल. एक मिनिट, एक मिनिट.
जोरात नाही.
माझं असं बोलायचं म्हणणं आहे की आपल्याला हवा नाही घालायची, जसं आपण हाताने कसं असं विझवतो पण चटका लागत नाही, त्या हिशोबाने करायचं. चल आरामात.
आता नाही होणार, आता फुटणार फुगारे.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. What a talent. एक मिनिट पकड, तिथे उभा राहा, उभा राहा, थांब.
तुम्ही द्यायला लागला.
नाही नाही, थांब जरा, एक सॅल्यूट देऊ, सॅल्यूट. आणि उचलून पण घेतो. आपला ओम भाऊ विजयी झालेला आहे. ओम भाऊ इथे, ओम भाऊला सुंदर असं गिफ्ट देण्यात येणार आहे. पण त्याआधी आमचे जे अजून पण कंटेस्टंट लोक आहेत, कंटेस्टंट ये, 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 तू ये, तू ये इथे. हा, बोल काय बोलते? कंटेस्टंट का? अजून पण आमचे कंटेस्टंट आहेत अजून पण, तर त्यांना पण आपण प्रयत्न करायला देऊया हा फुगा फोडण्यासाठी. आणि ओम भाऊ, तुझा खूप खूप धन्यवाद. आता काकी आलेले आहेत. काकी, तुम्ही दुसऱ्या हातामध्ये काय ठेवलंय लपून? मग आता पाठी ठेवलंय.
म्हणजे गेम खेळताना मागेच ठेवायचा नाही.
ओ my gas, म्हणजे केसांना गळा कापणार वाटतं काकी. तर आता काकी ट्राय करणार आहे. काकी चला ट्राय करा, बघू जरा. ओ, काकी
झालं माझं.
कुठे होता तुम्ही?
ते म्हणजे इथेच.
एक नंबर यार.
आणि टू मध्ये त्यांनी हवा काकी जिंकली का?
अरे मग काय, बस काय.
अरे और
पण काकी तुम्हाला बक्षीस देणार नाही, कारण तुम्ही ट्राय करायला आलेला. मी व्हिडिओ मध्ये पण बोललो की काकी ट्राय करताय. आणि हा गेम फक्त मुलांचा होता, पण इथे आमच्याकडे मुली पण आहेत, तर त्यांना पण थोडं ट्राय करू दे, बघू दे फुगा फोडतायत की मेणबत्ती विझवतायत.
ट्रायच करणार, मला बक्षीस नको.
मला वाटतं मेणबत्ती विझवली पाहिजे तुम्ही लोकांनी. चल ना. हा, नाही तर इथे विझवायचा प्रयत्न, मेणबत्ती लावायला पण जायचा मग.
कस्तुरीची हाईट कम फाईट याद आहे, म्हणजे हाईट कमी असली तरी घरामध्ये फॅमिलीमध्ये सगळ्यांपेक्षा मोठी हीच आहे कस्तुरी. कस्तुरी तू रेडी आहेस? कस्तुरी तू रेडी आहेस? रागाने बघते का तोंडच असं आहे? हा ठीक आहे, चल स्टार्ट. ए असं असं असं, हा ए हवा नाही, हवा नाही असं.
असं नाहीये. ते असं का ना मी केलं बघितलंच नाही का?
हा मग ए काकी हे चुकीचं आहे, चुकीचं नाही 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 नाही.
नाही, असं थोडी मी बोलली, मी केलेलं बघितलं नाही काय?
काकी मी काय बोलतोय, तुमची मुलगी नात आहे बरोबर की नाही? आता तुम्हीच सांगा तिने चुकीचं केलं का बरोबर?
चुकीचं केलंय.
बस बस, आता काहीच नका बोलू कोणी.
तुला आवाज
पुन्हा एकदा हिला ट्राय करायला दिले. ओ my God, भडकले भडकले. हे काय बाबा, काय यार,
एका हाताने दिदी, एका हाताने.
नाही नाही चुकीचं चुकीचं आहे.
तुला चुकीचंच येत.
एक काम कर, हिचं नाव काय?
असं मार ना जोरात.
आर्या दाखव.
हा मार, हा मार जोरात, मार मेणबत्तीवर, मेणबत्तीवर मार ना, हा मार ना.
नाही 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 नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, नाही एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, 2 मिनिट.
अरे फुटला तर फुटला ना.
आपला फुगा फुकट जाईल ते जाऊ दे, पण प्रॉपर केला फुकट गेला चालेल, पण जबरदस्ती फुकट गेला नाही पाहिजे.
हा तेच बोलतोय मी.
आर्या जरा एकदा ट्राय कर, चल बघू ट्राय करूया.
हा तू ट्राय कर, मला नाही समजत.
आर्या आर्या एक मिनिट एक मिनिट, आर्याची स्माइल बघा तुम्ही पहिला, काहीतरी डिफरंट आहे. आणि आर्याचा सिम्बॉल काय तुझा असं की मी क्यूट दिसते. ओ my God, चला स्टार्ट स्टार्ट. ओ हो हो हो, काय करते तू यार?
फुटला, मी काय करू, तो बलून आहे, फुटणारच.
अरे यार
फुगा फुटला सोड, मेणबत्ती पण फुटली.
मेणबत्ती तर उडून, तू तर काकीचा पण रेकॉर्ड तोडला यार. काकीकडून मेणबत्ती उडली असती तर चाललं असतं मला. तर आता कोण ट्राय करतोय दुसरा?
गणपती बाप्पाच्या पाया पडा ही बघी.
आता प्रतिभा ट्राय करणार आहे, बघूया. तर मित्रांनो आता प्रतिभा आलेली आहे मेणबत्ती विझवायला. प्रतिभा, आतापर्यंत आग लावलेली आहेस का विझवलेली आहेस?
तुम्हाला काय मी आग लावला नाही वाटली?
अरे बाबा, I am just asking.
मग असंच का प्रश्न विचारला मला?
अरे मी विचारतोय, आतापर्यंत तू आग म्हणजे मेणबत्ती विझवली आहेस का लावलेली आहे?
आतापर्यंत जे जे आपल्या इथं फॅमिली मेंबर येतात ते असं बोलले का प्रतिभा कधी आम्हाला उलटून बोलली, आग लावली?
हा बोलले बोलले काकी बोलली?
काय बोलली? आग लावली असं याच त्याला त्याच त्याला याला सांगितलंय.
हा बस बस बस, मी काकीचं रिॲक्शन घेत होतो. काकी बोलली असं कधी प्रतिभा बोलली नाही, पण प्रतिभा चेहऱ्यावरून अशी दिसते हो खडूस काकी.
हा मग
हा
तुम्हाला पण वाटते ना, म्हणून तर बोलता मला खडूस.
नाही नाही ठीक आहे. मग आता तू आग विझवणारच का आता लावणारच ते सांग.
विझवणार.
ठीक आहे बघू चल.
आग लावायला मला जमत नाही, समजलं ना? पहिली गोष्ट विझवायचा प्रयत्न करते, समजलं ना?
हा लावूच नको ना आग, मग जर तुला विझवायचा प्रयत्नच करायचा असेल तर आग लावूच नको.
आग पण आग तुम्हीच लावली ना इथे, आता ती विझवायला मला बोलावली.
हा हा ठीक आहे, पण तुला वाटतं तू विझवशील याला फुगा न फोडता?
आता बघू बघू. स्वामी श्री स्वामी समर्थ.
हा चला या या या. म्हणजे असं झालंय की चांगलं केलं तर देवाने आणि वाईट केलं तर तसंच आहे ना, सेम बरोबर बोललोय ना?
ए काय बरोबर करू?
हा चला, हा चला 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 चला. हा
कसं कसं करायचं असं?
काका, चीटिंग नाही करायची, तुम्ही थोडे लांब उभे राहा.
हा
ओ my God, धक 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 झालंय. चला ए प्रतिभा जिंकलेली आहे, जिंकले जिंकले.
गेली.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
प्रतिभा जिंकली आहे. काय
कसं काय नाही,
पूर्ण परफेक्ट केलंय तिने, परफेक्ट.
हवा घातली.
अरे भाई परफेक्ट केलंय एकदम तिने. का बसा कशी काय हवा घातली?
नाही असंच केलं.
हवा घातली, चिटिंग आहे,
टच झाला, मेणबत्तीला टच झालाय. परत एकदा ट्राय करूया. चला.
अरे नाही, हे बघ, असंच केलं.
काय यार तुम्ही लोक असं नका करू यार.
चिटिंग आहे बाबा. ए, हा बायकोची साईड घेतोय, चिटिंग आहे. बायकोची साईड घेतोय, सरळ सरळ चिटिंग आहे.
बघ आता एवढं मी बरोबर केलं,
तुला काय वाटतं
चुकीची आणि बायकोची साईड घेतोय, चुकीचं आहे भाई.
काय
नाही, आउट आहे.
हा,
आणि परत चान्स नाही भेटला पाहिजे.
कोण आउट आहे? मेणबत्ती विजली नाही.
पण हवा घातली ना.
हवा घातली.
हवा कुठे काढली, असं केलं.
मी पण हवा घातली.
तिने पण सेम केलं होतं.
ठीक आहे, चला बघू पुन्हा एकदा.
चला बघू.
सारखं चान्स नाही भेटणार, आम्हाला पण चान्स नाही भेटणार.
प्रतिभा, तुला कळलं ना काय करायचं नेमकं? हा, कळलं ना काय करायचं?
कळलं ना, पण विजली नाही मेणबत्ती. असं ना, हवा अशी घालू काय
असं नाही,
तू मागे उभा राहा, नाही तर तू फूक मारणार आणि ते असं हलवत राहणार.
हा
म्हणजे त्यांना डाऊट येणार. तुम्ही पाठी जा.
असं नाही, असं नाही. एक आम्ही बरोबर आहे बघा, माझ्यासाठी सगळे कन्सेंटंट. हा, यांना पण, यांना सांग, यांना काय,
Contestant
contest.
माझ्यासाठी सगळे एकसारखेच आहेत फॅमिली मेंबर, तर मग असं काही दुजाभाव करणार नाही. आणि ही स्पर्धा आहे, ही स्पर्धा आहे, त्याच्यामुळे खेळाडू खेळणारच.
oh my God.
तर प्लीज चालू करा पुन्हा गेम.
हे बाय,
ए ए पप्पा भडकले, पप्पा भडकले.
बघ
काय पप्पा,
बरोबर
म्हणजे
how dare you, how dare you.
भरोसा नाही, भरोसा नाही, भरोसा नाही, समजलं?
नाही, बरोबर,
ठीक आहे, बघ तुला आहे ना असं मेणबत्तीवर
राईट राईट.
हा हा,
मारायचं हळूच ते पण. चल आता लाडात नाही यायचं, आरामात खेळायचं.
चान्स देऊ नका प्रतिभाला, सारखं सारखं
नाही नाही, आता लास्ट आहे, लास्ट लास्ट आहे, लास्ट आहे.
सारखं सारखं चान्स देऊन आम्हाला एकदाच दिला होता तुम्ही.
ओ पण नाही
नाही नाही असं नाही, पण मी बोललो ट्राय करू, कारण की फुगा आपल्याकडे आहे, तो वेस्ट नाही गेला पाहिजे.
माईक घे ना, माईक घे ना.
नाही राहू दे, चला.
करू.
हा
हवा घालतायत.
हा.
ए आता हवा घातली.
नाही
काकी, काकी
ए नाही
नाही नाही
एक मिनिट, आता बरोबर आहे, आता बरोबर आहे.
नाही, अरे नाही, बरोबर आहे.
नाही नाही, आता बरोबर आहे, आता बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही,
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
हा
हवा नाही घातली, बरोबर
बरोबर आहे ना काकी?
हा,
बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
नाही, मी बघितलं, बरोबर आहे.
झूठ
मला काही दिले
प्रतिभा फायनली जिंकलेली आहे.
राईट.
हे बघ, हे काय बोलतात बघ इकडे.
हवा घातली.
नाही रे,
तुझी सक्की आजी आहे, सक्की आजी आहे.
व्हिडिओ चेक करा.
नाही नाही नाही, मी
हवा घालतायत.
हा.
व्हिडिओ मध्ये बघणारच लोक.
हवा नाही घातली.
जिंकणारे काय बोलतो? हा काय बोलतो?
भाई,
काकी समोर होते काकी,
मी डोळे लावून होती तिथे.
हा टास्क कसा आहे मी सांगतो. आग लागली, त्याच्यावर उचलून लगेच काढायचं असा.
हा, पण ते असं असं.
पण तिने बरोबर केलं ना काकी?
हवा ते तर हवा होत आहे बाबा, असा लगेच उचलून असं लगेच काढला.
नाही नाही, बरोबर केलं रे भाई.
बरोबर आहे.
चल,
ए नाही सर, मी 3 वेळा जिंकले तरी तुम्ही बोलता रॉंग रॉंग रॉंग, असं नाही.
प्रतिभा जिंकलेली आहे, त्याच्यामुळे तुला कॉंग्रॅच्युलेशन.
एक मिनिट, बायको म्हणून तिला अभिनंदन आणि आम्हाला काय?
आहे काकी बघ. हा
अहो दे ना.
अरे काकी तुम्हाला पण अभिनंदन, अभिनंदन.
बस काय बोलल्यानंतर,
एक मिनिट, एक मिनिट, हे पकड जरा, काकीला उचलून घेतो.
बोलल्यानंतर
नको.
तर मित्रांनो, आपला हा गेम आता समाप्त झालेला आहे. असंच आपण पुढे खूप सारे गेम खेळणार आहोत नवीन नवीन माणसांबरोबर, नवीन नवीन लेडीज जे येतात आपल्या घरी, फॅमिली मेंबर येतात त्यांच्या बरोबर.
आई माऊलीचा उदो उदो.
सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी देवान सुपली घडविली, अशी देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान घडविली अशी इंदरा देवाना सुपली घडविली, अशी इंदरा देवाना सुपली घडविली. खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलू खेलू निघाली.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, नवीन गेम मध्ये, नवीन दर्शनामध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.